City News, वसा जनसेवेचा.
वृंदावन कॉलनी परिसरात शिक्षकाच्या घरातून अपहरण करून मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शंकर दिगंबर चेके, वय वर्ष छत्तीस, राहणार वृंदावन नगर माळविहीर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून बुलढाणा शहर पोलिसांनी सात आरोपींविरुद्ध विविध कलमांखाली गुन्हा नोंदवला आहे. फिर्यादी शरद चेके हे शरद पवार विद्यालय सारोळा मारुती येथे शिक्षक म्हणून कार्यरत आहे. त्यांचा घटस्फोट झालेल्या पत्नी पल्लवीच्या नातेवाईकांनी हा प्रकार केल्याचे आरोप आहेत. दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास आरोपी अनिल दत्तात्रय आकाळ, कैलास ज्ञानोबा आकाळ, विलास ज्ञानोबा आकाळ, भगवान वसंत आकाळ, त्रिवेणी कैलास आकाळ, जागृती विलास आकाळ आणि मंदाबाई भगवान आकाळ, सर्व राहणार भोरसा भोरसी, तालुका चिखली यांनी फिर्यादीच्या घराचा दरवाजा ठोठावून त्यांना बाहेर बोलावले आणि जबरदस्तीने क्रुझर एम एच अठ्ठावीस ए एन चौतीस पंच्याऐंशी गाडीत टाकून भोरसा येथे नेले. तेथे आरोपींनी चापटा बुक्क्यांनी मारहाण करून धमक्या दिल्या की परत नांदायला आलास तर जीवाने संपव. त्यानंतर अमडापूर पोलिसांनी फिर्यादीला ताब्यात घेतले आणि खोट्या प्रकरणात अडकवले असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या गंभीर प्रकरणी बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात कलम एकशे चाळीस तीन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव, तीनशे एकावन्न दोन, तीनशे एकावन्न तीन, एकशे पंधरा दोन बी एन एस अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून तपास एपीआय जयसिंग राजपूत करत आहेत. शहरात या घटनेने खळबळ उडाली आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.